नमस्कार, मी सुसेन महाराज नाईकवाडे. चांगला वक्ता बनण्यासाठी फक्त या पाच गोष्टी करायच्या. हो, आज पाचच गोष्टी सांगणार आहे, त्या तुमच्या वक्तृत्वाला आकार देणाऱ्या आहेत आणि म्हणून या पाच महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा चांगला वक्ता बनण्यासाठी. गोष्ट क्रमांक एक, स्पष्टता. तुमच्या बोलण्यातली स्पष्टता दिसली पाहिजे तुमच्या भाषणातून. हो, स्पष्ट बोलणारा वक्ता लोकांना आवडतो आणि म्हणून तुमच्या उच्चारामध्ये तेवढी स्पष्टता असली पाहिजे. तुमचे शब्द स्लिप होता कामा नयेत. घाई गडबडीमध्ये एक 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 शब्द स्लिप होतो, कधी कधी एखादा शब्द स्लिप होतो आणि तुमचं बोलणं अस्पष्ट येतं. एक तर ते घाई गडबडीमुळे होतं किंवा तुमच्या जिभेला बोलून बोलून वळण तयार झालेलं नसतं आणि म्हणून स्पष्टता वाढवण्यासाठी पूर्वीचे शिक्षक लोक खड्या आवाजातलं वाचन विद्यार्थ्यांचं घ्यायचे, कारण त्यांच्या उच्चारातली स्पष्टता वाढावी म्हणून. आणि म्हणून त्यासाठी तुमच्या भाषणात स्पष्टता यावी याच्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करा. दुसरं आहे, श्रोत्यांना गुंतवून ठेवा. चांगला वक्ता बनायचे, श्रोत्यांना गुंतवून ठेवता आलं पाहिजे. मग त्यासाठी काय काय करता येईल, तर त्यासाठी गोष्टी सांगून, किस्से सांगून, कथा सांगून त्यांना गुंतवून ठेवा. त्यांना तुमच्या भाषणापासून वेगळं होऊ देऊ नका. लोक लगेच भाषणापासून वेगळं होतात, खिशातला मोबाईल काढतात आणि बघत बसतात. मग त्यांना गुंतवून ठेवायचं असेल तर एखादा किस्सा, एखादा प्रसंग, एखादी गोष्ट, या अशा गोष्टीनं श्रोता गुंतून राहतो आणि पुढे काय होतंय, पुढे काय होतंय हे पाहत राहतो. आणि म्हणून ही दुसरी गोष्ट लक्षात ठेवा. आणि तिसरी गोष्ट, आत्मविश्वासपूर्वक तुमचं बॉडी लँग्वेज असलं पाहिजे, तुमचे हावभाव असले पाहिजे. हो, तुमच्यात बॉडी लँग्वेज नाही हे तुमच्या हावभावावरून समजतं आणि म्हणून बोलताना आत्मविश्वासपूर्वक हावभाव असले पाहिजे. त्यामध्ये नजरेचे हावभाव असू द्यात, नजर असू द्यात, त्यामध्ये हाताचे हातवारे असू द्यात, त्यामध्ये चेहऱ्याचे एकंदरीत संपूर्ण एक्सप्रेशन असू द्यात, एकंदरीत संपूर्ण शरीराची हालचाल तुमच्यात किती आत्मविश्वास आहे हे दाखवते. आणि म्हणून तुम्ही प्रचंड आत्मविश्वासाने ओतंबून वाहत आहात असा आत्मविश्वास तुमच्याकडे आहे हे तुम्हाला तुमच्या भाषणाच्या वेळी दाखवायचं आहे. ही एक गोष्ट महत्वाची आहे आणि ती लक्षात राहू द्या. नंतर भाषणाची तयारी आणि भाषणाचा सराव हे तुम्हाला उत्तम वक्त्याकडे घेऊन जातं. तयारीच नसल बोलण्याची, त्याचा उत्तम सरावच नसल तर तुमचं भाषण जास्त वेळही चालणार नाही, ते रंजकही होणार नाही, तुम्ही फक्त बोलत राहणार. नुसतं बोलत राहणं म्हणजे भाषण नाही.
बोलतो तो वक्ता नसतो, बोलणारा प्रत्येक जण वक्ता नसतो. वक्ता तो असतो ज्या वक्त्याचं ऐकायला लोक आतुरलेले असतात. बोलणारे तर सगळेच आहेत आणि म्हणून त्यासाठी उत्तम तयारी आणि उत्तम सराव ही गोष्ट महत्वाची आहे. आणि सरते शेवटी शेवटची गोष्ट, लोकांशी कनेक्ट होऊन बोलायला शिका. संवाद साधत साधत बोललं पाहिजे. पाचवी गोष्ट आहे, लोकांशी संवाद साधत साधत बोला. नुसतं बोलताय, लोकांचा सहभाग काहीच नाही. लोकांना बघून त्यांच्याकडून काहीतरी रिएक्शन येत आहेत का, त्यांच्या काही प्रतिक्रिया येत आहेत का, हे तरी बघत जा. उभा राहिल्यानंतर लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत का, मी लोकांना बोलतोय, लोक मान हलवतायत का, किंवा त्यांना मान हलवण्याची संधी आपण देतोय का, काही प्रश्नार्थक वाक्य विचारून त्यांच्याकडून काही उत्तर काढून घेतोय का, किंवा यस किंवा नो मध्ये काहीतरी बोलून त्यांच्याकडून यस नो अशा काहीतरी प्रतिक्रिया घेताय का. लोकांचा सहभाग, लोकांशी कनेक्टिव्हिटी तुमची, लोकांचा प्रतिसाद, आणि म्हणून तो वक्ता चांगला असतो ज्या वक्त्यांना टाळ्या मिळतात. टाळ्या मिळणं म्हणजे लोकांचा प्रतिसाद आहे. तुमचं एखादं वाक्य भावलं, आवडलं, लोक टाळ्या वाजवतायत, लोक स्मितहास्य करतायत, लोक तुमच्याकडे पाहतायत, मान डोलवतायत. या पाच गोष्टी तुम्हाला चांगल्या वक्त्याकडे घेऊन जातात आणि म्हणून चांगला वक्ता बनण्यासाठी या पाच गोष्टीचा आवर्जून विचार करा. धन्यवाद.